नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात रवा नारळाचे मोदक. त्यासाठी इथे मी एक कढई गरम करून घेतली आहे व त्यामध्ये 1 टेबलस्पून एवढं साजूक तूप घालून घेतलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल किंवा वनस्पती तूपही वापरू शकता. तूप छान मेल्ट झालं की त्यामध्ये 1 कप रवा घालून घेते. आता रवा चांगला आपल्याला तुपात भाजून घ्यायचा आहे, चांगला सुगंध सुटेपर्यंत. रवा भाजताना एकसारखं हलवत भाजावा, नाहीतर खालच्या बाजूने रवा लगेच करपतो. इथे मी रवा छान 5-6 मिनिटं भाजून घेतला आहे. रवा भाजून झाला की त्यामध्ये 1 कप खोबरं घालून घेते. इथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरला आहे. त्याऐवजी तुम्ही ओल्या नारळाचा किस किंवा दोन्हीही नसेल तर तुम्ही सुका नारळाची पाठची जी काळा भाग असतो तो काढून टाकून मिक्सरला बारीक करून ते खोबरंही वापरू शकता. खोबरंही छान 1-2 मिनिट भाजून घ्यायचं आहे रव्यासोबत. इथे खोबरंही मी छान भाजून घेतलं आहे रव्यासोबत. खोबरंही भाजताना एकसारखं हलवतच भाजून घ्यावं. खोबरं छान भाजून झालं की त्यामध्ये मी अर्धा कप मलाई आणि अर्धा कप दूध असं 1 कप मिक्स करून घातलं आहे. तुमच्याकडे 1 कप मलाई असेल तर तुम्ही 1 कप मलाई घातली तरीही चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव झालं पाहिजे. जी आपण साई घातली आहे ती साई व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. त्यानंतर यामध्ये 1 कप पिठी साखर घालून घेते आणि पिठी साखर आता सर्व मिश्रणात व्यवस्थित मिक्स होईपर्यंत पुन्हा आपल्याला हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव झालं पाहिजे. साखर जशी वितळायला लागते तसं मिश्रण थोडंसं लूज होत जातं व त्यानंतर घट्ट असं होतं. इथे मी सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे आणि थोडेसे बदामाचे काप आणि टूटी फ्रुटी घालून घेते. टूटी फ्रुटीमुळे मोदक बाहेरून दिसताना छान कलरफुल असे दिसतात. तुम्ही कोणतेही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट वापरू शकता. आता सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे मी सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं आहे व आता गॅस बंद केला आहे आणि आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे मिश्रण. इथे मी मिश्रण थंड करून घेतलं आहे व मोदकाचा साचा घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं तूप लावून घेतलं आहे. सुरुवातीला आपण सुरुवातीचा मोदक करतो त्याचवेळी फक्त तूप लावून घ्यायचं आहे, नंतर सारखं आपल्याला तूप लावत बसायची गरज भासत नाही. त्यानंतर मी इथे बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप घेतले आहेत, ते लावून घेते. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट लावू शकता आवडीनुसार तुमच्या. त्यानंतर मिश्रण आपलं मोदकाचं भरून घ्यायचं साचामध्ये, दाबून छान भरून घ्यायचं, म्हणजे आपला मोदक पोकळ होत नाही किंवा कळ्याही आपल्या मोदकाच्या व्यवस्थित येतात. इथे मी दाबून असं व्यवस्थित मिश्रण भरून घेतलं आहे व आता असा साचा बंद करून दाबून घ्यायचा व जे जास्तीचं मिश्रण बाहेर आलं आहे ते काढून घ्यायचं. खालच्या साईडने व्यवस्थित दाबून एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि आता मोदक आपला तयार आहे. आपण मिश्रण व्यवस्थित दाबून भरल्यामुळे छान कळीदार असा आपला मोदक तयार झाला आहे. आता याचप्रमाणे मी बाकीचे मोदक सर्व करून घेणार आहे. रवा नारळाचे मोदक अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी 10 मिनिटात म्हणाल तरीही शक्य असणारी रेसिपी आहे. तुम्ही याप्रमाणे मोदक करून बघा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.